मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी ते म्हसवड रस्त्यावर हिंगणी तालुका माण हद्दीत शनिवार पाच एप्रिल रोजी म्हसवड पोलिसांनी छापा टाकून दोघांना विनापरवाना दारूची वाहतूक आणि साठा केल्याप्रकरणी कारवाई केली. त्याच्याकडून सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. पोपट पांडुरंग शिंदे राहणार पाणवण तालुका माण आणि तातोबा लक्ष्मण सरतापे राहणार हिंगणी अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार हिंगणीत छापा टाकला असता तातोबा सरतापे यांच्या घराच्या आडोशाला ताडी आणि हातभट्टी जप्त केली. तसेच दहिवडी ते म्हसवड रस्त्यावर मोटरसायकलीवरून बेकायदा दारूची वाहतूक केल्याप्रकरणी पोपट शिंदेचा पाच किलोमीटर पाठलाग करत मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी दोघांवर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार अमर नारनवर, महिला पोलीस मैना हंगे, पोलीस हवालदार सुरेश हंगे, पोलीस हवालदार नितीन निकम, पोलीस हवालदार संजय अस्वले, पोलीस हवालदार अनिल वाघमोडे, पोलीस हवालदार नवनाथ शिरकुळे, पोलीस हवालदार वसीम मुलानी, पोलीस हवालदार संतोष काळे आदींनी सहभाग घेतला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.